नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल संकेत म्हात्रे चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
अधिकारी सामना अधिकारी चार आणि ते नोटीस मुजावर अशोक रामा पाटील यांच्या
विजयजी आंबेडकर हो दहा चार
या ठिकाणी बजरंग बेली आणि बजरंग बेलीच्या
आपण एक उत्तम समालोचक म्हणून आपली भूमिका आणि ह्या चार खेळाडू स्पर्धेमध्ये अर्थात त्या ठिकाणी सोन्याची मूर्ती हे गौरव गौरव सतीश संघाच्या बाजूने मात्र दिला जातोय. सुंदर जाणार खेळ आणि हेच कबड्डी आज मात्र या संघ कर्णधार असेल तर अशा पद्धतीनं तो आपल्याकडे खूप महत्वाचा आहे. संयम आपण दोनवर देखील सामना पासून दर्यावरती बंदर नागाव त्या ठिकाणी खेळतोय आणि एक फलक मात्र स्कोरबोर्डवर आपण लागलेला पाहतोय. सोपं काम नाहीये. तर इथे मात्र एक श्रीमंतांचा खेळ सभापती अवॉर्ड्स हा निश्चितपणे कबड्डी स्पर्धा मात्र त्या ठिकाणी अवलंबून असते. त्यांचं न्यायदान हे देखील दर्यावरती बंदर नागाव या लवकर आणि बजरंग बेली या ना आपण बजरंग बेली या एक साठी बजरंग बेली आहे. चला दर्यावरती बंदर नागाव हा संघ देखील हजर होतो. धन्यवाद दर्यावरती बंदर नागाव. आपण देखील मैदान क्रमांक चार कडे चला. फक्त एक संघ राहिला बजरंग बेली मैदान क्रमांक एक साठी लगेचच सामना स्टार्ट चालू शरद या लवकर. दोन देखील त्या ठिकाणी सुरू झालाय, तीन देखील तसंच त्या ठिकाणी सुरू करायचं आहे, चार देखील सुरू करा, एक आम्ही सुरू करतो. या जय बजरंग बेली या बजरंग बेली या आम्ही आपली वाट पाहतोय. मैदान क्रमांक एक युट्यूब लाईव्ह कबड्डी स्पर्धा आहे मित्रांनो.
चला बजरंग बेली आपण आपला प्रतिस्पर्धी संघ उशिरा जाऊन या ठिकाणी लगेच आलेला आहे. बघा आपल्याला विलंब होतोय, आपण खूप विलंब केलेला आहात. क्रीडांगण क्रमांक एक वरती युट्यूबच्या माध्यमातून प्रेक्षक वर्ग सुद्धा खूप जमलेला आहे. जी युट्यूबच्या माध्यमातून कबड्डी स्पर्धा आपण बघतोय कव्हर लाईव्ह अलिबागच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे आणि ते प्रेक्षक त्या ठिकाणी अगदी अतुरतेने आपली वाट पाहत आहेत. आणखी एक पारितोषिक तृतीय क्रमांक दहा हजार रुपये ग्रामविकास मंडळ वायशेत यांच्या वतीने आहे. त्याचबरोबर आपण या स्पर्धेमध्ये जे पारितोषिक पाहतोय वैयक्तिक स्वरूपाचं सर्वोत्कृष्ट खेळाडू हे बोकड आहे आणि ते कैलासवासी नारायण बालकृष्ण पाटील यांच्या स्मरणार्थ महेंद्र नारायण पाटील, किशोर रामा पाटील, अवधूत अजित नाईक यांनी हे पारितोषिक दिलेलं आहे. तर त्याबद्दल या तिघांचं सुद्धा मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद. सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून बोकड आहे. चार नंबर होते अधिकारी, सामना अधिकारी चार नंबर होते चला. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट रायडर चढाईपटू, उत्कृष्ट रायडर चढाईपटू म्हणून बोकड आहे आणि तो संतोष खंडू हाके, संतोष खंडू हाके यांच्या माध्यमातून आलेला आहे. त्यानंतर उत्कृष्ट डिफेंडर्स पकडपटू हे सुद्धा बोकड आहे आणि ते मुर्तुज मुजावर, मुर्तुज मुजावर यांच्या माध्यमातून आलेला आहे. त्यांचं सुद्धा खूप महत्त्व उपलब्ध झालेलं आहे. या चारही स्पॉन्सर कर्त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आपण बघतो या संपूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट पकड, पब्लिक हिरो आणि सर्वोत्कृष्ट खेळाडू हे चषक आहेत आणि हे चारही चषक अशोक रामा पाटील यांच्या वतीने पुरस्कृत केलेले आहेत. त्यांचं सुद्धा अशोक रामा पाटील यांचं खूप खूप धन्यवाद. आणि त्याचबरोबर आज पंचासाठी जे टी शर्ट मिळवलेले आहेत ते श्री प्रमोद दत्ताराम पाटील यांच्याकडून उपलब्ध झाले, त्यांचं खूप आभार. चला बजरंग बेली, बघा आपण जरी क्वार्टर फायनल मध्ये खेळत असाल तरी सुद्धा आपल्यासाठी बेल लावू शकतोय. त्यामुळे बजरंग बेली आपण मात्र विनाविलंब यायचं आहे. आपला प्रतिस्पर्धी संघ अगदी खूप उशिरा गेला. मी अज्ञातचं खूप आभार व्यक्त करेन, कारण जेवढा वेळ दिला होता तेवढ्या वेळात ते आपल्या संघाला घेऊन आलेले आहेत. क्रीडांगण क्रमांक एक वरती सामना सुरू होईल. एक वरती सामना आपण पाहतोय मातृछाया कोंडूस विरुद्ध बजरंग बेली. दोन वरती सामना आपण पाहतोय शिवाई बांदर विरुद्ध Ambika Maleghar आणि तीन वरती सामना आपण पाहणार आहोत नवकिरण मेडिकल विरुद्ध ओंकार वेशवी आणि चार वरचा सामना नूतन मसोबा पेझारी विरुद्ध दर्यावरती नागा बंदर.
समीर पाटील चला या, आम्ही वाट बघतोय. धन्यवाद. बजरंग बेली हा संघ देखील या ठिकाणी हजर होतोय. प्रतिस्पर्धी संघ मातृछाया कुरडोस. देणगी दिलेले धन्यवाद आदरणीय विजयजी आंबेडकर. खूप मोठं योगदान अर्थात आर्थिक पाठबळ हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी मंडळाला करण्यात आलेलं आहे. म्हणून विजयजी आंबेडकर आपलं पुनश्च आम्ही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला धन्यवाद देणार आहोत. खूप खूप धन्यवाद आदरणीय विजयजी आंबेडकर. रोख दहा हजार.
राज या ठिकाणी नवा खेळाडू बलाढ्य संघ, दिग्गज संघ, रायगड जिल्ह्याची तिसऱ्या क्रमांकाचा पारितोषिक पटकावणारा या ठिकाणी बजरंग बेली आणि या रायगड जिल्ह्यामध्ये जबरदस्त कामगिरी करणारा एक बलाढ्य म्हणजे मातृछाया कोंडूस. यामधला मॅच जे युट्यूब वरती प्रेक्षक जोडलेले असतील त्यांच्यासाठी एक पर्वणी असणार आहे. या मॅच कडे सगळे लक्ष सगळे लक्ष असणार आहे. ग्राउंड नंबर एक वरचा मॅच तर तीन चार वरती आपण बघतोय नवकिरण भेटकर विरुद्ध चार वरती नूतन मसोबा पेझारी विरुद्ध दर्यावरती नागाबंदर हा क्रीडांगण क्रमांक चार वरती सामना सुरू आहे. पहिली रेड क्रीडांगण क्रमांक एक वरती पहिली रेड गौरव पाटीलची. सहा नंबरची जर्सी परिधान केलेला गौरव रेड वरती आलाय, ज्याने डिफेन्स मध्ये खूप चांगली कामगिरी केली, परंतु त्याच वेळेला या मॅच मध्ये पहिल्या रेड साठी आलाय. राईट टू लेफ्ट सातचं डिफेन्स आणि सातच्या डिफेन्स मध्ये बजरंग बेलीच्या प्रांगणामध्ये रेड करतोय. सावध रेड होती, संयमी रेड होती, रिक्त हाताने परतलाय.
धन्यवाद संजयजी म्हात्रे सर. एक उत्तम समालोचक म्हणून खऱ्या अर्थानं आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आपण लाभला. अर्थात अनेक स्पर्धा आपण करत असता, कबड्डी असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, अशा अनेक ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण एक उत्तम समालोचक म्हणून आपली भूमिका मांडत असता. आज देखील आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आला त्याबद्दल आम्ही देखील आपल्याला धन्यवाद देतोय. असा सहकार्य प्रत्येक ठिकाणी आपला असावा ही मात्र विनंती असणार आहे. चालू सामना जिल्ह्यात नामांकित चढाई बहादर अनेक सर्वोत्कृष्ट खेळाडूंची देखील चषक बक्षीस ज्यांच्या घरी दौलत त्या ठिकाणी ठेवली गेली असा मात्र अदनान अवसेकर तोंडातला शब्द तोंडात राहतोय आणि लगेचच त्या ठिकाणी अदनान देखील एक गुण आपल्या संघासाठी मिळवतोय. अर्थात महेश कोळी मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. थर्ड रेडसाठी निश्चितपणे कॉल दिला जातोय आणि बजरंग बली संघाचा सुयोग सालावकर चढाईसाठी जातोय. अनेक वेळेला आपण पाहिलं सुयोग सालावकर हा आपल्या संघाचा तारणहार ठरला होता. आज देखील आपण पाहतोय उत्तम, सर्वोत्तम, उत्कृष्ट आणि अत्युत्कृष्ट अशी पकड देखील आपण त्या ठिकाणी पाहिली. अर्थात चेतन असेल किंवा त्या ठिकाणी अर्थात सुयोग मात्र त्या ठिकाणी बाद झाला. सुंदर मित्रांनो, कबड्डी खेळामध्ये अशा अनेक इंजुरी मात्र होत असतात. अनेक जायबंद खेळाडू देखील आपण या कबड्डी क्षेत्रामध्ये पाहत असतो. एक मर्दानी मैदानी खेळ म्हणून या खेळाकडे पाहिलं जातं, एक शक्तीचा, युक्तीचा, सहन शक्तीचा म्हणून या खेळाकडे पाहिलं जातं. परंतु कबड्डी खेळातील खेळाडू मित्रांनो असा जागेवर बसून कधीच आपण पाहिलेला नसतो. तो लगेच त्या क्षणाला त्या ठिकाणी उठणार आणि पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये कबड्डी खेळायला तयार होत असतात. ही एनर्जी, ही पॉवर आपण अनेक वेळेला कबड्डी खेळाडूंमध्ये पाहत असतो. आणि लगेच लगेच हा सामना मात्र लगेच पूर्ववत होतोय. आता मात्र चढाईसाठी समाधान समाधान येतोय. एक आक्रमक चढाई करणारा खेळाडू आहे. हा देखील एक रायडरमध्ये मोडतोय. एका चढाई मैदानामध्ये आपलं स्थान नक्की करणारा हा खेळाडू आहे. अर्थात युनिव्हर्सिटीच्या संघामध्ये खऱ्या अर्थानं रायगडचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू म्हणून अर्थात त्या ठिकाणी समाधान मोरे हा निश्चितपणे उत्तम खेळ करणारा खेळाडू आहे. पाहायचं आहे तीन झिरो म्हणजे तीन गुण अर्थात या ठिकाणी आपण पाहतोय ते मातृछाया कुर्डूस या संघाच्या बाजूनं आपल्या संघाचे हिरे मात्र गळून पडले. आता मात्र आपल्या संघाला गुण करणार. मैदानामध्ये देखील या ठिकाणी आपण चार खेळाडू पाहतोय आणि ह्या चार खेळाडू वर्सेस म्हणजे चार वर्सेस एक असा सामना आपण अर्थातच मैदानावर करावेच लागणार. आता मात्र समीर पाटील, समीर पाटील हा देखील एक जुना जाणता अनुभवी खेळाडू आहे. गतवर्षीच्या कुरुळ येथील कबड्डी स्पर्धेमध्ये अर्थात त्या ठिकाणी सोन्याची अंगठी हे गौरव मिळवली होती अशी समीर खेळाडू, परंतु योग्य वेळेला योग्य पत्ता करण्याचं काम हे प्रशिक्षकाच्या माध्यमातून होत असतं. काम करू शकतो हे देखील धमक आणि ही ताकद अर्थात समीरमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते. आता मात्र समाधान येणार की थांबणार? इथे मात्र निश्चितपणे दोनही सामनाधिकारी आहेत तिथे लगेच अर्थात तिथे दोनहीकडे एक एक असे गुण मात्र त्या ठिकाणी दिले जातात. दोनहीकडे एक एक. एक चांगला खेळ आपण पाहतोय, एक चांगला नियंत्रण देखील या सामन्यावर पाहतोय. पाच एक असा गुणफलक, आता मात्र पाच एक असा गुणफलक झालाय. महेश कोळी मात्र अर्थात मैदानाच्या आतमध्ये आलाय. अनेक वेळेला आपल्या चतुरस्र चढायांच्या जोरावर महेश कोळीने देखील अनेक वर्ष या संघाला आपले योगदान दिलं. एक महत्वपूर्ण योगदान महेश कोळीच्या माध्यमातून मिळत असताना आता मात्र या सामन्यामध्ये आपण आजचा विचार करतोय. आजच्या अर्थात वायशेत संघाच्या ह्या आयोजनामध्ये नेमका मैदान क्रमांक एक वरील संघ कोणता हा विजयास पात्र ठरणार, तर क्वार्टर फायनलचे सामने असल्या कारणानं जो संघ विजयी होणार तो अर्थातच बक्षिसाचं पात्र ठरणार, म्हणजेच इन मध्ये येणार, म्हणजेच आतमध्ये येणार, म्हणजेच अर्थात एक आनंद व्यक्त करण्यासाठी आपण सज्ज होणार. मैदान क्रमांक दोन वर देखील त्या ठिकाणी सामना मध्यंतरासाठी थांबलेला आहे. सुंदर असे आयोजनाखाली आपण सामना मात्र पूर्ववत होते, अर्थात पाच दोन असा गुणफलक या ठिकाणी स्कोरबोर्डवर लागलेला आपण पाहतो. आता मात्र पुन्हा एकदा सुयोग सालावकर कोण होणार आजच्या कबड्डी स्पर्धेतील महाअंतिम विजेता संघ? एक जोरदार संघर्ष आपण मैदान क्रमांक एक वर पाहत असताना अर्थात दोन्ही संघ या ठिकाणी मजबूत अवस्थेत, कारण दोन्ही संघांकडे तेवढे पॉवरफुल चढाईपटू पाहतो. दोन्ही संघांकडे या ठिकाणी पकड करणारे देखील खेळाडू पाहतो. आता मात्र सुयोग सालावकर बाद होतोय, म्हणजेच अजून एक गुण अर्थात मातृछाया कुर्डूच्या संघाच्या बाजूने मात्र दिला जातोय. सुंदर खेळ, अप्रतिम खेळ, नेत्रदीपक खेळ, प्रत्येकाला हवा हवासा वाटणारा खेळ म्हणजेच कबड्डी, म्हणजेच कबड्डी आणि कबड्डी. आणि ह्याच कबड्डी खेळासाठी उपस्थित असणारा मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग, एक कणकणता बहादुरी आणि डॅशिंग डॅशिंग डेअरिंगचा खेळ म्हणजेच कबड्डी, एक संयमाने शांततेने खेळला जाणारा खेळ म्हणजेच कबड्डी. आज मात्र या ठिकाणी मैदानावर पाहतोय एक यशस्वी मंडळ म्हणावे लागेल, कारण दरवर्षी या ठिकाणी यशस्वी पद्धतीनं ही कबड्डी स्पर्धा मात्र पार पाडली जाते. कारण रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ दरवर्षी या कबड्डी स्पर्धेला मोठ्या गर्दीनं उपस्थित असतात आणि आजही आपण पाहिलं बत्तीस संघ आहेत, परंतु बत्तीसच्या बत्तीस संघ मात्र मोठे संघ आहेत. त्याच्यामुळे एक यशस्वी कबड्डी स्पर्धा म्हणायला हरकत नाहीये. आणि आता पुन्हा पाहतोय सहा दोन महेश कोळी चढाईसाठी येतोय. पुन्हा एकदा रिक्त हस्ते परततोय महेश कोळी, समाधान मोरे. नव्हे तर आता गौरव चढाईसाठी येतोय. गौरव हा देखील एक उत्तम मध्यरक्षक म्हणून आपली भूमिका नेहमीच आपल्या प्रांगणामध्ये, आपल्या अंगणामध्ये या ठिकाणी आपलं कर्तव्य बजावणारा खेळाडू आहे. एक संयमी खेळाडू आहे. मित्रांनो, संयम हा देखील आपला गुरु असतो. संयम ज्यानं ज्यानं निश्चितपणे त्या त्या वेळेला संयम ठेवला तो नक्कीच पुढच्या फेरीमध्ये प्रवेश पात्र झाला. समीर पाटील चढाईसाठी येतोय. समीर पाटील आता मात्र काही वेगळ्या पद्धतीची या ठिकाणी चढाई करणार का? सहा दोन असा गुणफलक मात्र इथे पाहतोय की शांततामय वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होणारी एक भव्यत्वाला खऱ्या अर्थानं या ठिकाणी भव्यत्वाचे आणि दिव्यत्वाचा चमत्कार या ठिकाणी कबड्डीच्या माध्यमातून मात्र होत असताना पाहतोय. एक सुंदर अशी स्पर्धा. भोंगा वाजतोय, भोंगा वाजतोय म्हणजे थर्ड रेड मात्र या ठिकाणी डिक्लेअर केली जाते. तिसरी चढाई मात्र या ठिकाणी डिक्लेअर केली जाते आणि ह्या तिसऱ्या चढाईमध्ये मात्र आता समाधानावर मात्र जबाबदारी सोपवले. जबाबदारीचं ओझं मात्र या ठिकाणी समाधान वाहणार का? कारण चार वर्सेस एक असा सामना आहे. बोनस लाईन मात्र त्या ठिकाणी ऑफ आहे आणि आता मात्र समाधानला काहीतरी वेगळं घडवायचं आणि इथे मात्र अर्थातच समाधान बाद होतोय. त्या ठिकाणी लाईनमन्स आहेत ना, लाईनमन दोन्ही संघाच्या मागे आहेत का? ओके. आणि निश्चितपणे इथे समाधानला मात्र या ठिकाणी पकड केली गेली, म्हणजे एक गुण निश्चित या ठिकाणी बजरंग बेलीच्या बाजूने मात्र उभा राहिला. सामना थोडीच्या काळासाठी या ठिकाणी थांबलेला आहे. थोडीसा काळ हा अशासाठी असतो मित्रांनो, निश्चितपणे प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी प्रशिक्षक असेल, संघ कर्णधार असेल, हा कशा पद्धतीनं व्यूहरचना कशा करायची. आता पुन्हा प्रयत्न केला तर मात्र होणार आणि इथे मात्र एक गुण इथे या संघाला तेच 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 गडबड नको, गोंधळ नको, त्या ठिकाणी शांत डोक्याने मित्रांनो खेळा. मी अगोदरच म्हटलं होतं, संयम हा देखील मित्रांनो आपल्याकडे खूप महत्वाचा आहे. संयमाने जर आपण आपली खेळी केली तर नक्कीच त्यामध्ये बदल मात्र होत असतो. आपण सगळ्यांनीच बोललं तर होणार नाही मित्रांनो, कुठेतरी एकाने बोला. ज्ञान वाटण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, मग तो कबड्डीमध्ये आहे.
आपण दोनवर देखील सामना पाहतोय मैदान क्रमांक दोन साठी. त्या ठिकाणी सुरू आहे. तीन साठी अभंतनिया भानगड वर्सेस ओंकार विष्णू तीन साठी सुरू आहे. चार साठी नूतन मसोबा पेझारी वर्सेस दर्यावती बंदर नागाव त्या ठिकाणी खेळतोय. आणि एक वर मातृछाया कुर्डूस वर्सेस बजरंग बेली. दोन वर आपण पाहतो राज जंगम चढाईसाठी अर्थातच शिवाई बांधण हा देखील एक बलाढ्य संघ आहे आणि निश्चितपणे आता Ambika Maleghar या संघाबरोबर खेळतोय. Ambika Maleghar यांना देखील आपलं स्थान निर्माण केलं, कारण पहिल्या फेरीमध्ये पांडवादेवी रायवाडी या संघाला मात्र त्यांनी त्यांनी मुंड्याचित केलं. इथे मात्र दोन वर्सेस एक श्रीकांत औसेकर पाच दहा असा गुणफलक मात्र स्कोरबोर्डवर आपण लागलेला पाहतोय. नक्कीच इथे पाच दहाचा या गुणफलकावर एक गुणफलक मात्र या ठिकाणी मारण्यामध्ये अजून एक गुण आपण मातृछाया कुर्डूस या संघाच्या बाजूने होत असताना पाहतोय. दोनही संघांचा आपण सुंदर असा गणवेश पाहतोय. एक नीटनेटकी कबड्डी स्पर्धा होण्यासाठी मित्रांनो एक इकडे मात्र बोनस आणि इकडे मात्र तीन गुण अशी या ठिकाणी गुणांची आपण मालिका पाहिली. एकूण सहा तेरा असा गुणफलक मात्र इथे पाहतोय. खेळ कबड्डीचा तुमच्या आमच्या आवडीचा खेळाडूंच्या माध्यमातून पाहिल्या. बजरंग बेलीसारखा एक बलाढ्य संघ मी अगोदरच म्हटलं होतं आणि अशाच संघांमध्ये मित्रांनो खेळ करणं हे तितकं सोपं काम नाहीये, कारण कठीणाकडून सोप्याकडे आणि सोप्याकडून कठीणाकडे अशा देखील या ठिकाणी घटना घडत असतात. पुन्हा एकदा स्वप्नील वेळे या अगोदरच्या सामन्यामध्ये एक सुंदर खेळी स्वप्नील वेळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला सुरू होती, कारण इथे मात्र एक श्रीमंतांचा खेळ, एक कबड्डीतील श्रीमंती म्हणतोय मी. हे निश्चितपणे या ठिकाणी आम्ही या कबड्डीच्या व्यासपीठावर सांगतो, एक अभिमानाचा स्वाभिमानाचा खेळ म्हणून कबड्डीकडे पाहिलं जातं. मग श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत होण्याचा प्रयत्न करा, कारण गुणवंतांचे स्थान रायगड, गुणवंतांचे स्थान रायगड हे गुणवंतांचे स्थान आहे. अनेक हस्ती या रायगडमध्ये घडलेल्या आहेत, अनेक कबड्डीचे खेळाडू या रायगडमध्ये घडलेले आहेत, अनेक छत्रपती अवॉर्ड्स या रायगड जिल्ह्यानं आपल्याला दिलेला आहे. बोनस अर्थातच या ठिकाणी म्हात्रेचाळ कुर्डू या संघाला मिळतोय. मगाशी देखील विश्वनाथ सरांनी या ठिकाणी सांगितलं, विजय म्हात्रे असतील, प्रमोद म्हात्रे असतील, संजय म्हात्रे असतील, आशिष म्हात्रे असतील, सुधीर पाटील असतील, अर्थात हे छत्रपती अवॉर्ड्स विजेते आहेत. त्यानंतर एक कार्यकर्ता छत्रपती अवॉर्ड्स हा निश्चितपणे स्वर्गीय नथुराम पाटील यांना देखील कार्यकर्ता छत्रपती आहे. त्यानंतर उरण खंबीरपणे उभा राहताना आपण पाहतोय. ते छोटंसं रोपटं होतं, मात्र इथे याचा विस्तार कबड्डीचा वाढलेला आहे. आज गावागावामध्ये कबड्डीचा प्रचार आणि प्रसार मात्र होत असताना आपण पाहतोय. आणि अशाच कबड्डीचा या ठिकाणी रोमहर्षक सामना इथे पुन्हा एकदा अदनान औसेकर, खूप सुंदर टॅकल मात्र त्या ठिकाणी अदनानच्या माध्यमातून केली गेली आणि स्वप्नील मात्र बाद झाला. आता मात्र गुणांचं ओझं वाढतोय ते कुर्डू संघाच्या बाजूनं सहा सतरा असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी पाहतोय. जवळपास सामन्याचा सांगता समारोप सर हे देखील या ठिकाणी कार्यरत आहे. सामनाधिकारी देखील मित्रांनो तितकेच महत्वाचे असतात, कारण त्यांच्यावर संपूर्ण कबड्डी स्पर्धा मात्र त्या ठिकाणी अवलंबून असते. त्यांचं न्यायदान हे देखील तितकंच महत्वाचं. बजरंग बेली संघाच्या बाजूनं या ठिकाणी आपला जोर व्यक्त करतोय आणि नक्कीच इथे सहा सतरा सुजित पाटील देखील बाद होतोय. एकच म्हणतो की खरोखर अदनान औसेकर हा पुन्हा एकदा यशस्वी ठरतोय. कधी एक उत्तम कोपरारक्षक म्हणून, कधी या ठिकाणी सुंदर पकड करणारा खेळाडू म्हणून, कधी उत्तम चढाई बहादर म्हणून. कारण या कबड्डीमध्ये अशा विविध जागा आहेत. कोणी उत्तम कोपरारक्षक असतो, कोणी मध्यरक्षक असतो, कोणी चढाई बहादर असतो, कोणी त्या ठिकाणी कोपरा सहाय्य म्हणून पटामध्ये बसणारा खेळाडू असतो, कोणी बैठी मारणारा खेळाडू असतो, कोणी डॅश करणारा खेळाडू असतो. अशा विविध जागा मात्र गुण एक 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 वाढत जातोय. अठरा समाधान सात एकोणीस असा गुणफलक या ठिकाणी पाहतोय. बेली संघ मात्र काहीसा संकटात सापडलेला आपल्याला पाहायला दिसतोय. बेलीवर मात्र काहीसा या ठिकाणी गुणांचं ओझं मात्र आहे. हे ओझं मात्र खाली करायचं आहे, परंतु वेळ कदाचित करायचं, वेळ महत्वाची आहे. कारण रात्र नाही स्वप्न नाही, रात्र नाही स्वप्न बदलते, दिवा नाही वाट बदलते. मनात जिंकण्याची आशा असावी.